भोसला मिलिटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा, अठ्ठावीस विद्यार्थी पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात दाखल, उपचारानंतर प्रकृती स्थिर. भोसला मिलिटरी स्कूल नाशिक येथील विद्यार्थी सहलीसाठी अठ्ठावीस जानेवारी रोजी रायगडमध्ये आले असता किल्ले रायगड येथील ऐतिहासिक स्थळांना भेट दिल्यानंतर तीस जानेवारी सायंकाळी किल्ले प्रतापगडकडे निघाले असता रात्री पोलादपूर येथील कॅप्टन विक्रमराव मोरे सभागृह येथे वास्तव्यास थांबले. तिथेच रात्रीचं जेवण देखील करण्यात आले. परंतु यातील अठ्ठावीस विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा झाल्याने उलटी, जुलाब, ताप, थंडी यांसारखे त्रास होऊ लागल्याने सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास पोलादपूर ग्रामीण रुग्णालय येथे दाखल करण्यात आले. पोलादपूर ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक भाग्यरेखा पाटील, डॉक्टर वाघटकर यांसह संपूर्ण टीमने विद्यार्थ्यांवर वेळीच उपचार सुरू केले. घटनेची माहिती पोलादपूर पोलिसांना मिळताच पोलादपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज मस्कर, उपनिरीक्षक उदय धुमासकर यांसह संपूर्ण टीम पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात दाखल झाली. विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा झाल्याची वार्ता वेगाने पसरली. प्रस्तुत प्रतिनिधीने सहलीचे समन्वयक संतोष गणपत जगताप यांच्याकडे माहिती घेतली असता स्टिंग व इतर शीतपेयांचं सेवन केल्याने व अतिप्रवासामुळे हा त्रास झाला असावा असे सांगितलंय. पोलादपूर ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक भाग्यरेखा पाटील यांनी सकाळी आठ वाजता दाखल झालेल्या अठ्ठावीस विद्यार्थ्यांपैकी दहा विद्यार्थी अस्वस्थ असल्याने त्यांच्यावर तातडीने उपचार करण्यात आल्याचं तेज मराठी न्यूजशी बोलताना सांगितलंय. विद्यार्थ्यांच्या उलटीचे व संडासचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात येणार असल्याचं सांगितलंय. विद्यार्थ्यांना हा त्रास नेमका कशामुळे झाला यासाठी विद्यार्थ्यांचे उलटी संडासचे नमुने तपासण्यात यावेत अशी चर्चा जनसामान्यांमध्ये आहे. Bureau report, Tej Marathi news.
हा विषबाधा नाही आहे, कारण विषबाधा झाली असती तर माझ्यासोबत एकशे टोटल आम्ही एकत्र एकशे तीन लोक होतो, तर एकशे तीन लोकांना विषबाधा झाली असती. हा यांचा डायजेस्ट प्रॉब्लेम आहे, कारण रात्री मुलांना ज्यावेळेस काही म्हणजे सर्वांना एकाच वेळेस नाही झालं तर काही मुलांना रात्री जेव्हा डायजेस्ट झाला नाही तर त्यांनी ती ओमिट उलटी केली आणि ती उलटी ही काय सतत रात्रभर चालू नव्हते. उलटी केल्यानंतर मुलं झोपून गेले होते. पहाटे दोन तीन मुलांना उलट्या झाल्यानंतर कळालं. तर ज्यावेळेस आम्ही सर्वांना एकत्रित केलं तर असं रात्रभरामध्ये एक म्हणजे रात्री त्यांना गोळ्या पण दिल्या होत्या, ज्या लोकांना दोन चार लोकांना उलट्या झाल्या होत्या त्यांना टॅबलेट पण दिल्या होत्या आणि सकाळीच काही लोकांना झाल्या. तर अशा वेळेस ते आम्हाला कळालं की यांना उलटी झालेली आहे, पण ती विषबाधा नसून हा त्यांचा डायजेस्ट प्रॉब्लेम आहे. मुलांनी दोन दिवसाच्या याच्यामध्ये प्रवासामध्ये ज्या ठिकाणी आम्ही जेवणाची व्यवस्था केली होती त्या व्यतिरिक्त रस्त्यामध्ये मिळणारा खाऊ त्यांनी घेतला, मग ते लेज असेल, कुरकुरे असेल, त्याला आपण जंक फूड म्हणतो. आणि त्याचबरोबर जे काही शीतपेय मिळतं म्हणजे स्टिंग असेल, रेडबुल असेल, स्प्राईट असेल, अशाही गोष्टी ते पेल्यात आणि त्या पेल्यामुळे कदाचित त्यांना अजीर्ण होऊन ते सगळं उमदळलं गेलं आहे असं एकंदरीत मला वाटतं आहे.
जे भोंसला मिलिटरी स्कूल आहे नाशिकचं, तिकडची ही ट्रिप आलेली आहे रायगडावर जाण्यासाठी. काल ते रायगडला जाऊन आले आणि इथं मोरे सभागृहात ते राहिलेले होते आणि सकाळी आठच्या दरम्यान आमच्याकडे ते उलटी आणि लूज मोशन होते होत आहेत म्हणून त्या मुलांना इकडे तिथल्या शाळेचे शिक्षक आहेत ते घेऊन आले. आता इथं आल्यानंतर आम्ही त्यांची सगळ्यांची तपासणी केली. टोटल साधारण अठ्ठावीस विद्यार्थी आहेत. त्यांच्या ॲक्च्युली दोन गाड्या आल्यात असं ते सांगितलं त्यांनी. त्र्याण्णव टोटल विद्यार्थी होते. त्यातली एक गाडी आता पुन्हा प्रतापगडला गेली आहे. दुसरी ही गाडी जी आहे इथली, त्यातले जे विद्यार्थी आपल्याकडे आहेत त्यांना त्रास झाला असं ते सांगतात. आणि इथं आणल्यानंतर आम्ही तपासणी केली आणि त्याच्यामध्ये एक दहा विद्यार्थी साधारण आहेत, त्यांना आपण सलाईन वगैरे लावावं लागलं, ड्रीप लावली किंवा अँटीबायोटिक्स आणि जे काय औषध उलटीचा त्रास असण्याचे किंवा गॅस्ट्रायटिस किंवा पित्तामुळं. आणि काल त्यांची दगदग पण झाली ना ते रायगड चढल्यामुळं आणि जरा त्रास होत होता, त्याचे आपण उपचार उपचार करत आहोत. आणि की त्यातले तर बऱ्यापैकी पेशंट सगळे रिकवर झालेले आहेत. एक दोन तीनच पेशंट आहेत, त्यांना आता अजून पण ड्रीप सुरू आहे आणि त्यांना आपण मॉनिटर करतो आहोत आणि सध्या ते स्टेबल आहे. आता ही मुलं स्कूलची आहेत त्या आणि ते शिक्षक आम्हाला आत्ता मगाशी बोलले की काल त्यांनी तिथं रायगडावर जेवण केलं बोलतात त्या सकाळच्या वेळेला आणि संध्याकाळी इकडं आले, तिथं पण मुलांनी काहीतरी खाल्लं बोलतात ते, की बाहेरचं काय कोल्ड्रिंक्स पिले, स्टिंग पिले किंवा काय भेळ खाल्ली आणि काय बाकीचं काय खाल्लं बोलतात, वेफर्स वगैरे. आणि रात्री तिथे त्यांनी जेवण केलेलं आहे मोरे सभागृहात जिथे जे काय राहिले तिथे. त्यामुळं आता आपल्याला बघावं लागेल की नक्की काय झालं आहे आणि ते तपासणीतच आपल्याला कळेल त्या हिशोबानं आणि ते आपण करणार.